आपल्या आजूबाजूला कायम रडरड करणारे, किचकिच करणारे, कटकट करणारे, माझ्याच्याने हे जमतच नाही, मला हे येतच नाही, माझं काय खरं आहे किंवा काय खरं आहे जगाचं, आहे लय निरर्थक गोष्टी सगळ्या, असं म्हणणाऱ्यांना समर्पित हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून छाती ठोकपणे दोन वाक्य मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, जे की तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सिद्ध पण करून दाखवतो की ते खरे आहे. फक्त तुमचा दृष्टिकोन आणि विचारशैली बदलण्याची गरज आहे. नंबर 1, या जगामध्ये कुठलीही गोष्ट निरर्थक नाही. काय? या जगामध्ये कुठलीही गोष्ट निरर्थक नाही म्हणजेच काय? या जगामध्ये आपल्या अवतीभोवती असणारी एकही गोष्ट अशी नाही की ज्याला काहीच किंमत नाही. म्हणजेच काय? प्रत्येक गोष्टीला किंमत आहे. आता तुम्ही मी जिथं उभा आहे त्याचंच उदाहरण घ्या. आता मी या ठिकाणी एका शेतामध्ये उभा आहे आणि शेतामध्ये उभा आहे आणि या शेतातली माती जर मी हातात घेतली आणि मातीचा विचार केला, अरे या मातीला काय किंमत आहे असा जर विचार केला, घेऊनच दाखवतो हातामध्ये माती. आता मला सांगा, मी जर विचार केला की या मातीला काय किंमत आहे, तर बिलकुल तसं नाही. या मातीला सुद्धा खूप किंमत आहे, परंतु ती किंमत करण्यासाठी तुम्हाला याच्यावरती प्रक्रिया करावी लागेल. नंबर 1, याची प्रक्रिया करून तुम्ही दिवाळीला पंत्या बनवल्या तर 10 रुपयाला एक पंती तयार होती. हेच नव्हे तर याच मातीचं तुम्ही आकार देऊन घडण करून मडकं तयार करा, त्याची किंमत वाढते. एवढंच नव्हे तर या मातीला असंच फेकून देण्यापेक्षा याच मातीला नवरात्र उत्सवामध्ये शहरामध्ये घेऊन विकायला जा, याची कमीत कमी या ठिकाणी किंमत एवढ्याच मातीची 10 रुपयापेक्षा जास्त किंमत सहज होईल. म्हणजेच काय, जगामध्ये आपल्या अवतीभोवती असणारी एकही गोष्ट अशी नाही की ज्याला किंमत नाही. सगळ्याच गोष्टीला किंमत आहे, फक्त ते तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. निसर्गातल्या गोष्टी घ्या ना. आता माझ्यापाशी बघा, ह्या आजूबाजूला गवत दिसतंय आणि मी याचा विचार करतो ह्या गवताला काय किंमत आहे, काडीमोल किंमत आहे, याला तर काही जनावर खात पण नाही. पण असं नाही, याच्यामध्ये या गवतामध्ये असे भरपूर घटक आहे की जे घटकाचा वापर करून आपल्या गोळ्या औषधी मेडिकल तयार होते. म्हणजेच काय, तर या गवतातल्या प्रत्येक गवताला सुद्धा किंमत आहे, पण त्याच्यावर प्रक्रिया आपण करत नाही. आता दुसरं वाक्य तुमच्या समोर मांडतो की दुसरं वाक्य असं आहे मित्रांनो की या जगामध्ये कोणत्याही क्षेत्रात कोणताही केलेला प्रयत्न कधीच निष्फळ ठरत नाही. लक्षात घ्या बरं का. म्हणजेच काय, तुम्ही केलेल्या प्रत्येक प्रयत्नाचं फळ तुम्हाला मिळतच असतं. आता थोडक्यात मी तुम्हाला सांगतो, एक उदाहरण देतो. माझ्यापाशी एक बल्ब आहे पहा, हा काय आहे? बल्ब आहे. तुम्हाला माहिती आहे का या बल्बचा शोध कोणी लावला? थॉमस अल्वा एडिसन नावाच्या शास्त्रज्ञाने लावला. आता त्या शास्त्रज्ञाला तर लहानपणी एवढे कष्ट सोसावे लागले, की त्याला अक्षरशः शाळेतून सुद्धा काढून देण्यात आलं की बुद्धी चालत नाही म्हणून. नंतर आईने स्वतः त्याला शिकवून मोठं केलं. आता या बल्बची खासियत अशी की याचा शोध कोणी लावला तर थॉमस अल्वा एडिसनने. आणि तुम्हाला माहिती का, याचा शोध लावण्यासाठी, हा चमकण्यासाठी, याच्यामध्ये वीज प्रवाह व्यवस्थित होण्यासाठी त्याने किती वेळा प्रयत्न केले? 999 वेळा प्रयत्न केले. किती वेळा प्रयत्न केले? 999 वेळा प्रयत्न केले. आणि शेवटच्या प्रयत्नात जाऊन तो यशस्वी झाला. शेवटच्या प्रयत्नात जाऊन यशस्वी होऊन त्या ठिकाणी त्याचा बल्ब लागला आणि मग त्या ठिकाणी बल्बचा शोध लागला. एके दिवशी एका पत्रकाराने त्या थॉमस अल्वा एडिसनला प्रश्न केला की तुमचा 999 वेळा केलेला प्रयत्न असफल झालेला आहे, म्हणजे 999 वेळा केलेला जो प्रयत्न आहे तर याचा काही फायदा झाला नाही, तुमचा 1000व्या वेळाला बल्ब लागला म्हणजेच काय, तुमचा केलेला प्रयत्न काही फायद्याचा नाही, असं त्या ठिकाणी थॉमस अल्वा एडिसनला एका पत्रकाराने प्रश्न केला, याच्यावर तुम्ही काय बोलाल? तर त्यावेळेस त्या एडिसनने काय सांगितलं की मी केलेला 999 वेळा प्रयत्नातून मी एक गोष्ट तर निश्चितच सांगू शकतो की हा बल्ब कसा लागतो याचं उदाहरण इथून पुढे अनेक जण एकच कारण याचं सांगतील, परंतु हा बल्ब कसा लागत नाही याचे 999 कारणं हे माझ्याकडे आहे. म्हणजेच काय सांगायचं तात्पर्य म्हणजे काय, जगामध्ये तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये कोणताही केलेला प्रयत्न कधीच निष्फळ ठरत नाही. फरक इतकाच आहे की तुमच्याकडे काय असला पाहिजे, संयम असला पाहिजे आणि त्या संयमाच्या बळावरती की तुम्ही काय करू शकता, यशापर्यंत पोहोचू शकता. यशस्वी व्यक्ती 99.99% लोक यशस्वी वेगवेगळ्या क्षेत्रात होत नाही, 1%च लोक यशस्वी होतात. का होतात माहिती आहे का? त्यांच्याकडे काय असतो, त्यांच्याकडे असतो संयम, त्यांच्याकडे असतो संयम आणि त्यांच्याकडे असतो महत्त्वाचा म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन. जगातल्या प्रत्येक गोष्टीतून काही ना काही सकारात्मक गोष्टी शोधा, त्याच्यावरती काम करा, विशेषतः प्रक्रिया करणारे बना, तुम्ही यशस्वी होणार एवढं नक्कीच आहे. ज्याला पटतंय त्याने लाईक करा, तुम्हाला काय वाटतंय कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.